वार मंगळवार. मूलाधार चक्राला आपण सक्षम करत आहोत. दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे आहेत. एकमेकांवर चोळून तुमचे दोन्ही हात मेरुदंडाच्या खालच्या टोकावर ठेवायचे आहेत. सावकाश डोळे मिटून घ्या. पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. कल्पना करायची आहे या ब्रह्ममुहूर्तावर ब्रह्मांडातली एक अशी शक्ती जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप प्रेम आहे, अशी शक्ती, तिचा प्रवेश आपल्या शरीरामध्ये झालेला आहे. श्वासाद्वारे सहस्त्रहार चक्रातनं त्वचेच्या बारीक रोम छिद्रांमधनं ती आत आली आहे. चैतन्यमय ही ऊर्जा पूर्ण शरीरभर वाहत आहे. या चैतन्यमय ऊर्जेचे स्वरूप जी लाल रंगामध्ये आहे, पृथ्वी तत्वाशी संबंधित असलेली ही ऊर्जा, या चक्राची अधिदेवता श्री गणेशा यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. पृथ्वी ग्रहाला आज्ञाचक्रातनं बघायचंय. पृथ्वी ग्रहाचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. पूर्ण लक्ष आता मेरुदंडाच्या खालच्या टोकावर घेऊन या. कल्पना करायची आहे या चक्रावर पृथ्वी तत्व स्वरूपामध्ये गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. ते ज्या फुलावर विराजमान झालेले आहेत ते लाल रंगाचे फूल आहे, ज्याला चार पाकळ्या आहेत. या चार पाकळ्या आपल्या अंतर्मनात उठणाऱ्या विविध भावनांशी संबंधित आहे. राग, लोभ, द्वेष, मत्सर या सगळ्यांचे रूपांतर चांगल्या भावनांमध्ये झालेले आहे. या फुलाचा मधला गाभा, त्याच्यावर लंब बीजाक्षर बघण्याचा प्रयत्न करायचा आहे.
या फुलामधनं, प्रत्येक पाकळीमधनं इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाला ऊर्जा मिळत आहे. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे प्रत्येक क्षणाला. आपल्या शरीरात असणाऱ्या रक्तधातूला आपण सक्षम करत आहोत, ज्याद्वारे अस्थिधातूला ऊर्जा मिळत आहे. अस्थिधातू बळकट होण्यासाठी मदत मिळत आहे. त्याद्वारे आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. वैश्विक शक्तीद्वारे आपल्या अंतरंगाचा आपण प्रवास सुरू केलेला आहे. स्थूल शरीरामध्ये <clears throat> असलेले मूलाधार चक्र, ज्याचा संबंध आहे कुंडलिनी शक्तीकडे आपला प्रवास सुरू झालेला आहे. या ब्रह्ममुहूर्तावर जेवढ्या शक्ती असतील त्या शक्तींना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला या शक्तींचे खूप आभार. श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखून ठेवा आणि सावकाश श्वास सोडत लमचं उच्चारण करायचंय. लम. लम हा मूळ बीजमंत्र आणि त्याचे उपबीजमंत्र चार. चार पाकळ्यांचे हे फूल, त्याच्यातील वरच्या पाकळीकडे लक्ष घेऊन या, ज्याच्यावर आहे व वजनाचा वम, ज्याचा संबंध, ज्याचे स्थान आहे पाठीच्या मणक्याच्या. बघा, खालनं जे मणका आहे त्याचा मणका क्रमांक तीन मध्ये याचे स्थान आहे. आणि याचा उपयोग कशासाठी होतो तर काम प्रवृत्तीवर नियंत्रण, मलविसर्जन, मूळव्याध व अंग बाहेर येणे. ज्यांना हा त्रास असेल तो त्रास त्याचे निर्मूलन होण्यासाठी या बीजाक्षरचं उच्चारण करायचंय. श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग वमचं उच्चारण करा.
वम वम ज्याचा संबंध आहे स्वाधिष्ठान चक्राशी. स्वाधिष्ठान चक्रामध्ये असलेले विविध ऑर्गन्स त्यांना ऊर्जा मिळत आहे. त्याद्वारे जलतत्व, चंद्रतत्व आपले सक्षम होत आहे, ज्याचा संबंध आहे आपल्या शरीरात तयार होणाऱ्या विविध हार्मोन्सशी. खूप आभार मानायचे ह्या उपबीज मंत्राचे. त्याच्या बाजूला असणारी दुसरी पाकळी, तिच्याकडे लक्ष घेऊन यायचंय, ज्याच्यावर आहे श शहामृगाचा शम, ज्याचे स्थान आहे मणक्याचा क्रमांक एकतीस आणि दुसरा आणि पृच्छ मणका, ज्याला म्हणायचे व्हेसिकल. याच्या उच्चारणाने आपले मूत्राशय धातुस्थान यावर नियंत्रण मिळण्यासाठी मदत होते. खूप आभार मानायचे या उपबीज मंत्राचे शमद्वारे. शम हातातनं वाहणाऱ्या रेखीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. लाल रंगाच्या चार पाकळ्यांच्या फुलाला आपण बघत आहोत. वम शम नंतर तिसरी पाकळी बघण्याचा प्रयत्न करा. श षटकोणातला शम उपबीज मंत्र, ज्याचे स्थान आहे मणका क्रमांक बत्तीस मध्ये आणि तिसरा पुढचा मणका प्रोस्टॅटिक ग्लँडशी संबंधित असलेले हा ही पाकळी, ज्यांना जननेंद्रियांचे सर्व कार्य, अष्टला ग्रंथी, अंडाशय म्हणजे प्रोस्टेट आणि ओव्हरीज यांचा त्रास आहे, तो त्रास कमी होण्यासाठी या उपबीज मंत्राचं उच्चारण करायचंय. श षटकोनाचा शम खूप आभार मानायचे पृथ्वी तत्वाचे प्रत्येक क्षणाला. लाल रंगामधील चार पाकळ्या, त्यातली चौथी पाकळी तिला बघण्याचा प्रयत्न करा. लाल भडक रंगाची ही पाकळी जिच्यावर स फॉर संगीता हे बीजाक्षर बघण्याचा प्रयत्न करा, ज्याचे स्थान आहे मणका क्रमांक तेहतीस आणि चौथा पुच्छ मणका म्हणजे पुढचा मणका, युटेराईनशी संबंधित असलेले हे उपबीजाक्षर, ज्यांना गर्भाशयाचा गर्भाशयामध्ये असलेली बीजवाहिनी म्हणजे फेलोपियन ट्यूब, पुरुषांचे धातुस्थान याचा त्रास आहे, त्या संबंधित त्रास आहे, तो कमी होण्यासाठी जास्तीत जास्त ह्या बीजाक्षरचं उच्चारण करायचंय. सं खूप आभार मानायचे या बीजमंत्रांचे. मूलाधार चक्र ज्याचे स्थान आहे माकड हाड आणि खालची शिवण यांच्या बरोबर मध्ये आत खोलवर याचे स्थान आहे. याला म्हणायचे पेल्विक प्लेक्सेस. खूप आभार म्हणायचे या मूलाधार चक्रावर आपल्या शरीराचा पूर्ण आधार आहे. प्रत्येक क्षणाला या सगळ्या उपबीज मंत्रांचे खूप आभार मानायचे. आपल्या स्वतःचा आपण शोध घेत आहोत.
सावकाश आता दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. मूलाधार चक्राचा लाल प्रकाश स्वाधिष्ठान चक्रापर्यंत पोचलेला आहे. इथला सूक्ष्म अवयव प्रत्येकाची कार्यक्षमता वाढत आहे. जलतत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, ज्याचा संबंध आहे चंद्रनाडीशी, डाव्या बाजूच्या नाकपुडीशी, ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. ज्याप्रमाणे पाणी पिल्यावर आपल्या शरीराला थंडावा मिळतो. खूप आभार मानायचे स्वाधिष्ठान चक्राचे. स्वाधिष्ठान चक्रामधला प्रत्येक अवयव, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने आपले दोन्ही पाय आहेत, त्यातले प्रत्येक सूक्ष्म अवयव, त्यांना बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा, प्रत्येकाला आपण ऊर्जा देतोय. प्रत्येकामधील पृथ्वी तत्वाला आपण अधिकाधिक सक्षम करत आहोत. आपला पूर्ण विश्वास या वैश्विक शक्तीवर, या ब्रह्मांडीय शक्तीवर, या शक्तीद्वारे आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. या सुंदर देहरूपी मंदिरामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत ही भावना आपली दृढ झालेली आहे. आपल्या स्वतःवर आपलं खूप प्रेम आहे. खूप आभार मानायचे मूलाधार चक्राचे, पृथ्वी तत्वाचे. लम व वजनाचा वम. श शहामृगाचा शम शम. श षटकोणाचा शम शम. स संगीताचा सं सं.
खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. एकमेकांवर आधारित असलेले हे चक्र, मूलाधार चक्र, त्याच्यामधली वरची पाकळी जिचे बीजाक्षर वम आहे, त्याद्वारे स्वाधिष्ठान चक्रामधल्या प्रत्येक अवयवापर्यंत ही ऊर्जा पोचतीये. मलविसर्जन प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. नको असलेले पदार्थ शरीरावाटे व्यवस्थित बाहेर फेकल्या जात आहेत. त्याचबरोबर नको असलेले विचार उच्छवासाद्वारे बाहेर निघून जात आहेत. फक्त चांगलेच विचार आपल्या मनामध्ये येत आहेत. चंद्रतत्वाचे, जलतत्वाचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश आता दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. अग्नितत्व पिंगळा नाडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे, ज्यांच्यामुळे मिळत आहे त्या सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. लाल प्रकाश मणिपूर चक्रापर्यंत आलेला आहे. प्रत्येकामधील पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत बीजमंत्रांद्वारे. श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखून ठेवा आणि मग बीजमंत्रांचं उच्चारण करा. लं वम श शहामृगाचा शम शम श षटकोनाचा शम शम स संगीताचा संग संग. या बीज अक्षरांद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. खूप आभार मानायचे सक्षम अग्नितत्वाचे आणि सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. शिवशक्तीला ह्या स्थानावर बघण्याचा प्रयत्न करा. शिवलिंगाच्या स्वरूपामध्ये लाल प्रकाशामध्ये शिवलिंगाला बघायचे. शिव आणि त्यांची शक्ती, आदिमाया आदिशक्ती, देव पार्वती यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. शिवशक्तीचेच उग्र असे स्वरूप श्री हनुमानजी यांना आज्ञाचक्रातनं बघा, जे सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या शरीरामध्ये विराजमान आहेत. विविध वायूंच्या स्वरूपामध्ये श्री हनुमानजी यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, ज्यांना चिरंजीवित्व मिळालेले आहे. सूक्ष्म आपल्या देहामध्ये तर आहेच ते, शिवाय असे मानण्यात येते की ह्या पृथ्वी तलावर त्यांचे वास्तव्य आहे. खूप आभार मानायचे हनुमानजींचे. सक्षम वायुतत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे या सक्षम चक्राचे बीजमंत्रांद्वारे. लं व वजनाचा वम वम. श शहामृगाचा शम शम. श षटकोणाचा शम शम.
स संगीताचा सं सं. दुसऱ्यांबद्दल सातत्याने दुसरे चांगलेच विचार, त्याद्वारे या ब्रह्मांडीय शक्तीशी आपण एकरूप होत आहोत. आपल्या चांगल्या अंतःकरणाचे खूप आभार मानायचे. आत्तापर्यंत आपण खूप विचार करून आपल्या हृदयाला त्रास दिलेला आहे. याच्यापुढे नेहमी आनंदी राहायचे, ज्याद्वारे आपले हृदय पण आनंदी राहील. प्रत्येक श्वासाचे आभार, प्राणवायूचे खूप खूप आभार. सावकाश विशुद्ध चक्रावर हात ठेवा. आकाश तत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, आकाश तत्वाला पृथ्वी स्वरूपामध्ये आपण बळकटी देत आहोत. सक्षम आकाश तत्वाचे, पृथ्वी तत्वाचे, अग्नी तत्वाचे, वायू तत्वाचे खूप आभार मानायचे. लाल प्रकाश या चक्रापर्यंत पोहोचलेला आहे. खूप आभार. लम व वजनाचा वम वम. श शम शहामृगाचा शम शम. श षटकोनाचा शम शम. स संगीताचा सं सं. सावकाश दोन्ही हात पाठीमागच्या बाजूने ठेवा. माकड हाडातल्या प्रत्येक मणक्याचे खूप आभार मानायचे, ज्याच्यावर आहेत आपली विविध चक्र. महत्वाची सुषुम्ना नाडी, त्यांचे खूप आभार मानायचे लमद्वारे. लम.
सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त लिहून ठेवत आहेत आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब. प्रत्येक कर्म आपण अतिशय विचारपूर्वक करत आहोत. खूप आभार मानायचे या सक्षम दोन्ही खांद्यांचे लमद्वारे. लम दोन्ही सक्षम हातांचे खूप आभार मानायचे. जास्तीत जास्त चांगले कर्म आपल्या दोन्ही हातांनी घडत आहेत. सावकाश दोन्ही हात तुमचे आज्ञाचक्रावर ठेवा. लाल प्रकाशामध्ये या चक्राला बघायचे. पवित्र आत्मा त्याचबरोबर सगळ्या रेकी गुरूंशी, आध्यात्मिक गुरूंशी संबंधित असलेले हे चक्र. रेकी गुरूंचे खूप आभार. दत्तगुरु माऊलींना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार. बीजाक्षरांद्वारे लम शम शम सम. प्रत्येक अवयवाचे खूप आभार. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप खूप आभार मानायचे. सावकाश सहस्त्रहार चक्रावर दोन्ही हात ठेवा. या ब्रह्मांडातील विविध शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत ह्या ब्रह्ममुहूर्तावर. खूप आभार. लाल प्रकाशामध्ये या चक्राला बघायचे. लम शम शम सम.
या ब्रह्मांडातील सगळ्या चांगल्या शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. फक्त चांगलेच विचार आपल्या डोक्यामध्ये येत आहेत. चांगल्या बुद्धीचे, दोन्ही सक्षम मेंदूंचे खूप आभार मानायचे. लमद्वारे लम शम शम सम. prithwi tatwa अगदी व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी ग्रहाचे खूप खूप आभार. गणपती बाप्पांचे खूप आभार. गणपती बाप्पांचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे, सगळ्यांचे कल्याण होत आहे.